नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वीचा जो दुसरा धडा आहे इतिहासाचा, भारत 1960 नंतरच्या घडामोडी, याचा आपण एक्सप्लेनेशन हा पार्ट बघितला होता. आता आपण याच धड्याचे प्रश्न उत्तरं बघूया. तुमच्यासमोर मी प्रश्न उत्तरं घेऊन येतो. बघा, स्वाध्यायामध्ये बघा धड्याखालचे प्रश्न उत्तरं. सगळ्यात पहिल्यांदा दिलेला आहे एक अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. तर पहिल्याचं उत्तर आहे, पहिला प्रश्न आहे आपल्याला, श्रीलंकेतील तामिळ अल्पसंख्याकाचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. तर त्याचं नाव आहे राजीव गांधी. दुसरा प्रश्न आहे, रिकामी जागा विचारली त्यांनी, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होते. तर त्याचं उत्तर आपण म्हणू शकतो डॉक्टर MS Swaminathan. आता ब प्रश्न आहे, प्रश्न पहिल्यामधला, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. त्याच्यातली चुकीची जोडी आहे चौथी, चंद्रशेखर मंडल आयोग. ओके, आता प्रश्न दुसरा बघा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. आता हे जे सगळे उत्तर आहे हे मी तुम्हाला खाली लिहून दिलेले आहे. प्रश्न बघा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. तर पाठातील आशयाच्या साहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. तर हा तक्ता आपण तयार केलेला आहे, मी वाचून दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा आहे पंडित जवाहरलाल नेहरू 15 ऑगस्ट 1947 ते 27 मे 1964 पर्यंत. नंतर गुलजरी लाल नंदा 27 मे 1964 ते 9 जून 1964. 3 लाल बहादूर शास्त्री 9 जून 1964 ते 11 जून 1966. 4 गुलजरी लाल नंदा 11 जानेवारी 1966 ते 24 जानेवारी 1966. 5 इंदिरा गांधी 24 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977. मोरारजी देसाई 24 मार्च 1977 ते 28 जुलै 1979. 7 चरणसिंह 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980. परत इंदिरा गांधी 8 14 जानेवारी 1980 ते 31 ऑक्टोबर 1984. 9 राजीव गांधी 31 ऑक्टोबर 1984 ते 2 डिसेंबर 1990. विश्वनाथ प्रताप सिंह 2 डिसेंबर 1989 ते 10 नोव्हेंबर 1990. 11 चंद्रशेखर 10 नोव्हेंबर 1990 ते 21 जून 1991. 12 PV Narasimha Rao 21 जून 1991 ते 16 मे 1996. 13 अटल बिहारी वाजपेयी 16 मे 1996 ते 1 जून 1996.
14 HD Deve Gowda 1 जून 1996 ते 21 एप्रिल 1997. 15 इंद्रकुमार गुजराल 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998. 16 अटल बिहारी वाजपेयी 19 मार्च 1998 ते 22 मे 2004. 17 मनमोहन सिंग 22 मे 2004 ते 26 मे 2014. नरेंद्र मोदी 26 मे 2014 ते अजूनही ते पंतप्रधान आहेत. नंतर पुढचा प्रश्न आहे टिपा लिहा. टिपा लिहामध्ये त्यांनी प्रश्न विचारलाय, पहिला दिलेला आहे जागतिकीकरण. तर जागतिकीकरणाचं उत्तर आपण लिहू शकतो. जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती अशा सर्व क्षेत्रांमध्ये अनेक बदल घडवून आणले. 2. जागतिक पातळीवरील अनेक क्षेत्रांमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून भारत उदयास आला आहे. 3. G20 आणि BRICS, Brazil, Russia, India, China, South Africa यासारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा भारत एक महत्त्वाचा सदस्य देश आहे. 4. दूरसंचार तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील एक महत्त्वाची क्रांती भारताने अनुभवली आहे. 5. भ्रमणध्वनी आणि आंतरजाल सेवा, उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा संपूर्ण भारतभर पसरल्या आहेत. 6. याचा परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या आणि विशेषतः युवकांच्या जीवनशैलीत खूप बदल झाला आहे. 7. हे बदल त्यांच्या आहारविषयक सवयी, पोशाख, भाषा, समजुती यातून दिसतात. नंतर दुसरं आहे त्याच्यातलं टीपमध्ये धवल क्रांती. धवल क्रांती बघूया. धवल क्रांती ही दुग्धजन्य उत्पादन क्षेत्रातील क्रांती आहे. 2. डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी दुग्धजन्य पशुपालन आणि शेतकरी बाजार पुरवठा साखळीतील मध्यस्थांना दूर करण्यासाठी आणि दूध उत्पादन तसेच शेतकऱ्यांना नफा वाढवण्यासाठी एक सहकार चळवळीचा प्रयोग आणला. 3. डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी दूध उत्पादन क्षेत्रात सहकार चळवळीचा प्रयोग केला आणि याचा परिणाम म्हणून दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले. 4. याला श्वेत क्रांती असेही म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्याच्यातलं पहिलं दिलेलं आपल्याला विधान, मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच टिकले. त्याचं कारण आपण असं म्हणू शकतो, मोरारजी देसाई 1977 साली जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली भारताचे पंतप्रधान बनले. खालील कारणांमुळे त्यांचे सरकार अल्पकाळ टिकले. 1. संसदेत मॅजिक MP संख्या मिळवण्यात अयशस्वी हे प्रमुख कारण होते. 2. त्यांच्या कार्यकाळामुळे उच्चभ्रू वर्ग, लुटियन्स क्लब आणि राजस्थानातील बौद्धिक वर्ग यांच्यावर नाराज झाला. 3. देसाईंच्या काळात राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही संशयास्पद निर्णय घेण्यात आले. 4. पाकिस्तान, विशेषतः पाकिस्तानी जनरल हुकुमशाह जिया अल हक यांच्याबद्दलची त्यांची जवळीक आणि पक्षपात देशाला आवडला नाही. 5. त्यांच्या कार्यकाळातील 2 वर्ष संघर्ष आणि अशांततेने भरलेली होती. 6. मोरारजी देसाईंच्या सत्तावादी प्रवृत्तीमुळे देखील त्यांच्या अधोगतीचे कारण होते. ते त्यांच्या आघाडीत आणि भारतीय राजकीय वर्तुळात नापसंत होते. 7. मोरारजी देसाईंना संसदीय बहुमत मिळवण्यात अपयश आले आणि जुलै 1979 मध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. 8. स्वातंत्र्योत्तर भारतात पहिल्यांदा नोटबंदी करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. 9. ते लोकप्रिय नव्हते आणि मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय लोकांपासून ते वेगळे झाले होते. दुसरं आपल्याला दिलेलं आहे विधान, अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. तर याचं कारण आपण असं म्हणू शकतो, सकारण. 1. शिखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाने अतिशय उग्र स्वरूप धारण केले. 2. या आंदोलनास पाकिस्तानचा पाठिंबा होता. 3. काही अतिरेक्यांनी 1984 मध्ये शिखांचे पवित्र मंदिर अमृतसर येथे सुवर्ण मंदिरात आश्रय घेतल्याचे समजले. 4. म्हणूनच तेथे आश्रय घेतलेल्या अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कराला अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात पाठवावे लागले. तिसरं विधान आहे, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. त्याचं कारण आपण असं म्हणू शकतो, उद्योगांच्या स्थापनेद्वारे आधुनिकता आणि आत्मनिर्भरता प्राप्त करण्यासाठी आणि नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारित अर्थव्यवस्था स्थापित करण्यासाठी म्हणून भारतात राष्ट्रीय नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. राष्ट्रीय नियोजन आयोगाची स्थापना पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकारी आदेशाच्या माध्यमातून केली होती. 1. भारताचा आर्थिक विकास आणि वाढ. 2. भारताचे कल्याण आणि विकास. 3. आर्थिक सल्लागार परिषद आणि सरकारची राष्ट्रीय सल्लागार परिषद हे देखरेख करते. आणि 4. नियोजन आयोगावर जन्मापासूनच अनेकांनी टीका केली. पुढचा चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. त्यातला पहिला प्रश्न आहे, जग आणि भारताच्या इतिहासात 1991 हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? तर त्याचं उत्तर आपण असं लिहू शकतो, जगाच्या आणि भारताच्या इतिहासात 1991 हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे ठरले. 2. सोव्हिएत रशियाचे या सुमारास विघटन झाले आणि जगातील शीतयुद्ध संपले. 3. भारतात PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखाली शासनाने भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक बदल घडवून आणले. 4. 1991 मध्ये नरसिंह राव शासनाने आर्थिक सुधारणा घडवून आणण्यास प्रारंभ केला. या आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. 5. भारताची आर्थिक व्यवस्था या धोरणामुळे भरभराटीस आली. 6. भारतातील परकीय गुंतवणूक वाढली. उद्योग वैज्ञानिक क्षेत्रातील कुशल व्यावसायिक भारतीयांनी भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांनी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या. 7. 1991 नंतर झालेल्या या बदलांचे वर्णन जागतिकीकरण असेही केले जाते. नंतर पुढचा मुद्दा आहे, पुढचा प्रश्न आहे, भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? तर त्याचं आपण उत्तर म्हणू शकतो, भारतीय अर्थव्यवस्था ही एक विकसनशील अर्थव्यवस्था आहे आणि याचे कारण म्हणजे भारतात गरिबी, बेरोजगारी, निरक्षरता इत्यादींची पातळी खूप जास्त आहे. अचानक घसरणाऱ्या सकल देशांतर्गत उत्पादनामुळे म्हणजे GDP भारतीय अर्थव्यवस्थेसमोर विविध समस्या वाढल्या आहेत. असे अनेक घटक आहेत जे भारतीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप आणि वैशिष्ट्य विकसित होत आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वैशिष्ट्यांमधील खालील मुद्दे समाविष्ट करता येतील. 1. आर्थिक आधुनिकीकरण, 2. आर्थिक स्वावलंबन आणि 3. सामाजिक न्याय. पाचवा प्रश्न, पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. तर आपल्याला हा प्रश्न दिला आहे, तर याचं उत्तर मी पुढे लिहून देतो. भारतापुढील आव्हाने आणि बलस्थाने, उदाहरणार्थ भारत पाकिस्तान युद्ध, त्यात विविधतेत एकता, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक विकासाचे विविध मुद्दे, तर बहुसांस्कृतिक, पोर्तुगीजांच्या राजवटीत गोवा, दीव आणि दमन हे प्रदेश, अण्वस्त्र सज्जता, भारत आणि चीन यांच्यात उत्तर सीमेवर तणाव, विविध भाषा, धर्म, वंश आणि जातीचे लोक एकत्र राहतात, फुटीरतावाद, अत्याचार विरोधी कायदा, नंतर राजकीय अस्थिरता, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्याय, देशव्यापी संप आणि निषेध, उद्योग उभारून स्वावलंबी, राष्ट्रीय आणीबाणी, नवीन शास्त्रशुद्ध कृषी तंत्रे राबवली, पंजाबमधील शीख लोक स्वतंत्र खलिस्तान राज्याची मागणी करतात, सहकारी दुग्ध चळवळीतील प्रयोग, नंतर इंदिरा गांधींची हत्या, अणुऊर्जा आणि अवकाश संशोधन क्षेत्रात प्रगती, राजीव गांधींची हत्या, ऊर्जा निर्मिती, औषध निर्मिती आणि संरक्षण यांसारख्या शांततापूर्ण हेतूंसाठी आण्विक ऊर्जा वापरणे, दहशतवादी क्रियाकल्प, टेलिकॉम क्षेत्रात प्रगती. ठीक आहे, आपण हे सर्व प्रश्न उत्तर पाहिले. तुम्हाला आवडलं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.